लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगेंसमोर ओबीसी समाजातील तरुणांच्या लग्नाचा प्रस्ताव जाहीर सभेतून ठेवला पुढबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही ओबीसीत आला आहात तर आम्ही आमच्यातली क्वालिफाईड पोरं सुचवतो असं आव्हान त्यांनी दिलं लग्न ठरवायची वेळ आली की आम्ही शहाण्णव कुळी अशी टीका हाकेंनी जरांगेंवर केली त्यावर आता मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं आमच्या लेकरांना बोलायचे अधिकार तुम्हाला कोणी दिले असं म्हणत जरांगेंनी तुम्हाला धनकर मराठ्यांमध्ये वाद लावायचा आहे का असा सवाल विचारला

की याला स्वप्न पूर्ण करायचंय त्या परळीच्या लाभारचे टोळी आणि गोत्यात आणायचे मराठे धनगर आणि गोरगरी ओडीशी